मित्रांनो, शेती प्राणी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. दोन म्हशी आहेत मोठ्या टॉप क्वालिटीच्या, मोठ्या मापाच्या. ही जी समोर दिसणारी म्हैस आहे बघा, तिसरं वेत आहे, पंधरा लिटर प्लस दूध क्षमता आहे. मोठ्या मापाची murhaमधली म्हैस आहे बघा. ही आहे निशान डेअरी फार्म, तासगाव, सांगली जिल्ह्यामध्ये. मालकांचा मोबाईल नंबर देणार आहे मी. त्याचबरोबर अजून एक म्हैस तुम्हाला मी दाखवतोय पुढं, ती पण बघा आता समोर दिसेल तुम्हाला. मोठ्या मापाची ही पण म्हैस आहे. आज तिसरा दिवस आहे, वेलेली आहे. सहा दातावरची म्हैस आहे. दुसरं वेत आहे. खाली कासं खाली आत्ता रेडा आहे. रेडा पण दिसेल बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये. तेरा लिटर प्लस दूध क्षमता आहे. त्याचबरोबर बघा कास वगैरे बघून घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा. मोबाईल नंबर आहे बघा शहाण्णव पासष्ट पासष्ट सहासष्ट सत्तावन्न. मोबाईल नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिलेला आहे सुरुवातीला, तो नंबर बघा आणि फोन करा. तुम्हाला पत्ता सांगितलेला आहे निशान डेअरी फार्म, तासगाव, सांगली जिल्हा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर असतात गाई म्हशी विक्री खरेदीचे. तुम्ही तिथून नंबर घेऊन फोन करू शकता. धन्यवाद.